छत्रपती शिवाजी महाराज की जय! छावा संघटनेचा.
छावा मराठा योद्धा संघटनेच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी डॅशिंग पत्रकार रामदास चव्हाण यांची नियुक्ती. भीक नको, हक्कच हवा, नाहीतर हिसकावून घेईल छावा या ब्रीद वाक्यासह सतत गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात लढा देण्यासाठी आंदोलन व उपोषणाचा पवित्रा घेऊन न्यायासाठी लढण्यात अग्रेसर असलेली छावा मराठा योद्धा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुदस्सीरभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेची महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी व तालुका कार्यकारिणीवर पदाधिकारी नियुक्ती करण्यात आले आहेत. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्षपदी महाड MIDCमधील डॅशिंग पत्रकार रामदास चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर महाड तालुका अध्यक्षपदी मैनुद्दीन ढोकले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महिला कार्यकारिणी मंडळावर जिल्हा अध्यक्षपदी नाजिया जहूर सुभेदार, उपाध्यक्षपदी दीपाली रणदिवे, कोकण विभागीय अध्यक्षपदी शाहीन चिपळूणकर, महाड तालुका महिला आघाडी अध्यक्षपदी पत्रकार रेश्मा माने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीवर अध्यक्षपदी नयनेश भालचंद्र दळी, उपाध्यक्षपदी अरुण जाधव, महाराष्ट्र युवा आघाडी अध्यक्षपदी विनयकुमार रत्नपारखी, रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी वहाब दळवी, तसेच चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, माणगाव अशा अनेक तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. कोकण तक न्यूज, महाड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.